गणेश गुलाबराव दरडिगे, राहणार रहाटवडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आणि मी माझी शेती दीड एकर आहे आणि मी दहा गुंठ्यामध्ये सेंट व्हाईट दरवर्षी ही लागवड करतो. आणि मी ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे बेसळ डोसासाठी चार बॅगा इथं दहा गुंठ्यासाठी वापरलेल्या आहेत. आणि एक बेसळ डोसासाठी चार बॅगा वापरून की त्या बॅगांचा ग्रीन हार्वेस्टचा एवढा फायदा आहे की तुम्हाला पुढे एक त्याची करप्या वगैरे मर जी येणार आहे ती होत नाही. आणि एक त्याच्या पुढून तुम्हाला जी प्लॉट आता बघताय तुम्ही की कसा भरगच्च आहे आणि एक तुम्हाला फुटव्यांसाठी पुढं वगैरे पृथ्वीरिच चोवीस आणि सुपर ओरा ह्याचा वापर केल्यानंतर की त्याचा फुटवा आणि क कळ्यांची साईज ह्याच्यासाठी त्याचा वापर खूप चांगला आहे. तो मी वापरलेलाच आहे ह्याच्यामध्ये. आणि मला थोडासा मरीचा प्रादुर्भाव दिसल्यामुळे मी कृषी डब्ल्यू एम एफचा पण वापर केला त्याच्यामध्ये, त्यांनी स्टॉप झालं सर्व गोष्टी. आणि क तुम्ही पाहू शकता प्लॉट काय आहे, साईज, कलर या गोष्टी तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता. आणि तुम्ही खालीपर्यंत सुद्धा पाहू शकता की सात पाच साडेपाच महिन्याचा प्लॉट आहे. तुम्ही खालीपर्यंत पाहू शकता, कुठे करप्या नाही, फांदीमर नाही, काय नाही. आणि प्लॉट आता पहा तुम्ही छातीला लागलेला आहे. आणि कलर बघा आणि कळीची साईज तुम्ही कळी किती आहे झाडावरती हे पण तुम्ही पाहू शकता प्रत्यक्षात.